नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, रावांच्या नावामुळे कुंकवाची शोभा. जास्वंदाच्या फुलांचा हार गणपती बाप्पाच्या गळ्यात, जास्वंदाच्या फुलांचा हार ग गणपती बाप्पाच्या गळ्यात, रावांचे नाव घेते स्त्रियांच्या मेळ्यात. सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस आहे खास, सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस आहे खास, रावांचे नाव घेण्याची लागली मला आस. सारंच केलंय बदलून माझं नावही नव, सारंच केलंय बदलून माझं नावही नव, रावांनी दिलं मला सर्वच जे हवं. गणपती बाप्पा वंदन करते तुला, गणपती बाप्पा वंदन करते तुला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. गळ्यात मंगळसूत्र ही पतिव्रतेची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही पतिव्रतेची खूण, रावांचे नाव घेते चौधरी घराण्याची सून. वडिलांची माया आणि आईची कुशी, वडिलांची माया आणि आणि आईची कुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.